आपण पाहत आहात Press Media News.
पुण्यातील गौरव आहुजा अश्लील कृत्य प्रकरणासाठी मोठी अपडेट समोर आलेली आहे. गौरव आहुजाचा भागेश ओसवालला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. येरवडा घटनेतील आरोपी गौरव आहुजाचा भागेश हा मित्र आहे. भागेश हा आहुजाच्या गाडीत शेजारी बसला होता. पुण्यातूनच भागेश याला ताब्यात घेण्यात आल्याची माहिती मिळते. तर दुसरीकडे गौरव आहुजाबाबत मोठी माहिती समोर आली आहे. त्याची संपूर्ण पार्श्वभूमी समोर आली आहे. भर चौकात लघुशंका करणाऱ्या आणि अश्लील चाळे करणाऱ्या गौरव आहुजा आणि त्याचे वडील मनोज आहुजा या दोघांची पार्श्वभूमी गुन्हेगारी स्वरूपाची आहे. त्यातूनच गौरव आहुजावर जुगार आणि अपहरणाचा गुन्हा पुण्यातील विमानतळ पोलीस ठाण्यात 2021ला दाखल करण्यात आलाय. गौरव आहुजा हा त्यावेळी अवघ्या 20 वर्षाचा होता. क्रिकेटवर बेटिंग घेणाऱ्या टोळीचा तो सदस्य होता. पुण्यातील नामचीन गुंड सचिन पोटेच्या नेतृत्वात ही टोळी क्रिकेट सामन्यांवर बेटिंग घेत होती. कॉलेज शिकणारे तरुण ही टोळी बेटिंगच्या सापळ्यात ओढत असे. बेटिंगच्या व्यसनामुळे अनेक कॉलेज तरुण कर्जबाजारी बनले होते. कर्ज फेडण्यासाठी या टोळीनं त्या कॉलेज तरुणांना स्वतःच्या घरात चोरी करायला भाग पाडण्यात येत होतं. जे कॉलेज तरुण पैसे देत नव्हते त्यांचं अपहरण करण्यात येत होतं. एका विद्यार्थ्याच्या तक्रारीनुसार पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेनं सचिन पोटे, गौरव आहुजा, अजय शिंदे, सुनील मखीजा यांना अटक केली होती. आहुजा बापलेक हे जुगाराच्या धंद्यात सक्रिय राहिलेले पोकर गेम, क्रिकेट सामन्यांचे बेटिंग घेणे आणि मटक्याचा व्यवसाय चालवणं अशा वेगवेगळ्या स्वरूपाच्या जुगाराशी संबंधित धंदे आहुजा बापलेक करत आलेत. या प्रकरणात मनोज आहुजावर गुन्हा दाखल होऊन त्याला अटकही झाली आहे. जुगाराच्या पैशातून आहुजा बापलेकांनी हॉटेल व्यवसायात देखील गुंतवणूक केली आहे. पुण्यातील स्वारगेट भागात आहुजा कुटुंबाचं क्रीम अँड किचन या नावाचं हॉटेल देखील आहे. गौरव आहुजाला दारूचं व्यसन तर आहेच, त्याचबरोबर तो आणखी कोणती नशा करतो याचीही पोलीस तपास करणार आहेत. येरवडा भागात अश्लील चाळे केल्यानंतर गौरव आहुजा फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत.